झालं साहेब.
हे काय होतं ना, तुम्ही आले का?
हा, ऐक ना, काम होतं एक तुझ्याकडे.
बोला मग, बोल बोला, काय काम होतं?
ते मला पैशाची थोडी गरज होती.
पैसे मग घरात ठेवलेत का माझ्याकडे?
अरे ते गावातल्या माणसाचं घेतलं होतं,
हा पण मग पैसे माझ्याकडे थोडी नाहीत.
नाही दिलं तर लय हाणते ना मला ती.
पण मला सांगा, मी कमवते का तुम्ही कमवता? आणि कमवून हाणतील ते? काय केलं तुम्ही त्याला?
त्यांचं पैसे घेतलं होतं, टायमाला नाही दिलं काय करते ना.
आणि काय केलं त्या पैशांचं?
जणू काय तुला माहित नसल्यावानीच आता करते या.
नाही माहिती ना, म्हणूनच विचारलं. मग नक्की काय काय केलं बाबा अजून? काही त्याचे चेंजेस बिंजेस आहे का नाही?
आता तुला माहिती आहे मला थोडा नाद, मग काय
थोडा आहे का? हा,
मग काय काय लय वाईट बा.
तुम्ही खुशाल घरात पैसे मागते, त्याला पैसे द्यायचे त्याला पैसे द्यायचे, आणि काय म्हणताय तुम्ही थोडा आहे का म्हणून? हा असं विचार नाही झालं की
ऐक की काहीतरी कर ना पैशाचं.
तर मनाची तरी लाज धरावं माणसांनी. बायकोकडे पैसे मागत आहे तुम्ही, मी काय कामाला जाते का कुठं? हे घरात काम करते ते काय कमी आहे का?
तुला बोलायला लागला का आता तू?
लय बोलायला म्हणजे तुम्ही वेळच आणली माझे का? हो काय फोनवर बोलायचे तुम्ही आणि काय आता करताय?
का आता झालं गेलं त्या गोष्टी द्यायच्या सोडून. आता जे आहे ना, जे आहे ती म्हणायचं आपलं.
दोन वेळ हा ना, दोन वेळचं खायला भेटतंय ना ते बघा आता.
मग काय उपाशी राहू काय?
तुम्ही तसेच वेळ आणणार आहेत आता. आज ना उद्या पैसे सगळे संपल्यावर मग काय करणार आहेत? आणि राहिलेच कुठे आहेत आता पैसे? अहो दोन वेळचं जेवते ते पण आपण कुपनावर जेवायला लागलोय.
आता हाय म्हणल्यावर ही कर. तू एक लय बोलायला लागली, तू बोल नको बरं, तुला मिनिट समजून सांगतोय. ते कानातलं आहे ना ते काढून दे मला.
हा जा ना कानातले घेऊन जा, उद्या मंगळसूत्र मागा. अहो काहीतरी लाज धरा, तेवढं तर आहे तेवढं तर राहू द्या मला.
आता दुसरी कोण काय कुठून पैसा येऊ शकत नाही. मग काय आता माझ्या आडी अडचणी तुझ्या कानातलं नाही, मग काय यायचंय, काय उपयोग आहे त्याचा तरी?
अहो किती अडचणी समजून घ्यायच्या. लग्नाच्या आधी म्हणलेले माझं घर आहे, माझ्याकडे असं आहे, मी एवढं कामाला जातो, बंगला आहे, गाडी आहे, हे सगळं बोलले. आणि आता तर काहीच नाहीये, तरी पण मी विश्वास ठेवला, तरी पण अडचणी समजूनच घेते ना. काय
आता लग्न वयापुरतं बोलावं लागतं तेवढं. तुला आता माहिती ना आपली परिस्थिती काय आहे ती,
अहो खुशाल म्हणतात परिस्थिती माहिती ना, कुणी आणली ही परिस्थिती?
माझ्यामुळे झाली आहे.
एवढं कळतं ना, मग वळत कसं नाही?
नाही कळतच नाही काय आता काय करणार मी तरी.
अहो काय करणार म्हणजे असलं ना आता द्या सोडून, अजून पण वेळ नाही गेली. अहो घरात एक भांडण नाही राहिलं तुमच्या ह्या पत्त्या पायी ह्याच्या पायी.
अरे जेवढे तू महत्वाचे ना मला, त्या त्या गोष्टी तेवढ्या पण महत्वाच्या झाल्या तर
महत्वाचे म्हणजे काय भेटतं त्या वस्तूंपासून तुम्हाला एवढं?
त्याच्यापासून मी लांबच राहू शकत नाही, तर काय करू मी तरी?
अहो रस्त्यावर यायची वेळ लागली असं काय म्हणताय तुम्ही? थोडी जरी मनाची बुद्धी वापरा.
बरं रस्त्यावर बघता येईन तू आता काही काम कर, देते कानातलं काढून.
काय खुशाल तुम्ही बोलायला लागले कानातलं दे काढून, हे काढून दे.
तुला सांगितलं कळतं का नाही ती?
काय सांगितलेलं कळतं का नाही?
तू जास्त बोलू नको, काढ ती कानातलं, चल काढ लवकर.
तुम्ही असं हे नाही करता, मी आता सांगते. अहो तुम्हाला काहीतरी वाटायला पाहिजे हो, तेवढं तरी ठेवलं ठेवा.
दिला का तू जास्त नको बोलू,
आणि एवढं झालं भागणार आहे का तुमचं? हा धरा घ्या सगळं घ्या.
जिथपर्यंत बागन तिथपर्यंत बागन,
उद्या हे कानातलं घ्या, उद्या मंगळसूत्र घ्या आणि उद्या मला पण विकून टाका, म्हणजे तुमचं समाधान होईल. चालेल ना?
लय जास्त बोलू नको, बस तिथं घरी स्वयंपाक करीत.
घरच्यांचं ऐकायला पाहिजे होतं मी. या माणसापायी माझं वाटोळं झालं. या माणसाने मला काहीच पर्याय नाही ठेवला. मी पप्पांनाच फोन करते आता. हॅलो
हा, कोण बोलतंय?
पप्पा, मी बोलते वैष्णवी.
बोला, काय झालंय?
पप्पा मला तुमची लय आठवण येते हो.
एक वर्षांनी आठवण यायला लागली का तुला बापाची?
बाबा चुकलं माझं.
हा, अहो चुकत तर तुम्ही कायमच आलाय, हे सांगायसाठी फोन केलता का आता?
नाही हो पप्पा, माझं अजिबात काहीच व्यवस्थित नाही चाललं. लय पस्तावले मी या माणसासोबत लग्न करून.
काय हे बघ, आता लग्न झालंय तुझं, लग्नानंतर असं बोलून नाही जमत.
अहो पण माझं परिणाम आले म्हणून मी तुम्हाला सांगते. मी एवढे दिवस म्हटलं जाऊ दे, आज ना उद्या तो सुधरण, पण अजिबातच नाही हो.
नरडेशी आलंय म्हणजे? अगं तुलाच हौस होती ना, तुझं तू ठरवलंय.
झालं ना आता, मला काय माहिती होतं असं होणार आहे म्हणून. लग्नाच्या आधी किती स्वप्न दाखवली मी, माझ्याकडे घर आहे, माझ्याकडे गाडी आहे, मी कामाला जातो, हे ते, आणि काहीच नाही हो.
मग ह्याच्यासाठी आई बापाचं ऐकायचं असतं.
आता चुकलं ना माझं.
तुम्हाला
अहो पप्पा, स्वप्न कसले पण दाखवा ना, ठीक आहे, मी तरी पण ऍडजस्ट करायला तयार आहे. मी गरिबीत पण दिवस काढायला तयार आहे हो, पण ते आता हानमार करायला लागलेत. आज माझं कानातलं घेऊन गेलेत. हॅलो,
आता मला बोलून काय फायदा आहे?
तुम्ही एकदा सांगा ना त्यांना समजून. अहो ते नुसते गावात जाऊन पारावर नुसतं पत्ते खेळत बसतात, त्यांना दुसरं काही दिसेनाच. मी तर राब राब राबते, काम करते. मला फक्त एवढं दोन गोष्ट फक्त प्रेमाने बोलले आणि मला हानमार नाही केली, बस एवढं जरी झालं ना तरी पण ठीक होईल आमचं.
अगं पण आधीच माझं ऐकलं असतं तर आता मला समजून सांगायची वेळ नसती ना आली.
<laughs> आता तुम्ही तेच लावून धरणार आहेत का पप्पा? एकदा येऊन तुम्ही समजून तरी सांगा हो.
हे बघ, विषय लावून धरण्याचा नाहीये, पण मला तिथं येऊन म्हणजे चिखलात दगड मारण्यासारखं होणार आहे आता.
तुमच्या लेकीकडे बघून तरी या.
म्हणजे तुम्ही अहो लेकीकडे बघूनच सगळं करत असतो आम्ही, पण तुम्ही आधी चुका करायच्या आणि निस्तारायला नंतर परत आम्हाला बोलवायचं. मग तोंड दाबून बुक्क्यांचा मार आहे का नाही आम्हाला?
तुम्हीच असं बोलायला लागलं, मी कोणाला बोलायचं बरं?
बरं थांब, येतो मी आता. आणि हा रडू नको.
लवकर या पप्पा. हो.
हा येतो मी, थांब.
आई,
अगं काय झालं रडायला काय झालं तुला इतकं?
अगं मला लय मारले यांनी सकाळी. अगं 2-3 दिवस झाले रोज पैसे मागतात, आज पैसे नाही तर माझे कानातले विनातले सगळे घ्यायला लागलेत. उद्या हा माणूस मला विकायला पण कमी नाही करायचा.
बघा काय मी काय करू आता, मानाने कारभार केला ना, असलो कुठं असतोय.
काय झालं?
काय झालं काय? अहो पाहुणं तुम्हाला तरी पटतंय का? मारहाण करतोय.
काय पटतंय का? उलट बोलते ती मला, काय करू मी तरी?
अहो उलट बोलणार नाही तर काय करेन ती? एक डाग नाही ठेवला अंगावर तिच्या. तुम्ही खुशाल मागा जायला का?
ते आमचं आम्ही बघून येईन ना काय करायची ती. तुम्हाला काय गरज आहे का मध्ये ही करायची?
आमचं आहे म्हणजे
आमचं आम्ही म्हणजे नवरा बायको आहे ना, बायको आहे ती माझी.
नाही तुझी बायको आहे, पण कोणाला सांगता तुम्ही? तिच्या बापाला सांगता का?
बापाला काय सांगायचं?
जन्म दिला आम्ही तिला, कळलं ना?
हा जन्म दिला असता तर, हा पोरगी असती जन्म दिला असता ना, आणि जर एवढं हे केलं असतं ती तुम्हाला सोडून माझ्याकडे आलीच नसती.
पोरगी आहे ती माझी.
एवढं ध्यानात ठेवा.
बघ ऐक,
तुमचा बोलायचा काय अधिकार नाही.
अहो तुमचा मारायचा अधिकार आहे का मग तिला? मारहाण कशाला करता तिला?
कशाला करता म्हणजे नवरा बायको आहे, आमचं आम्ही बघेन ना.
बायको आहे म्हणजे बघायचं का तुम्हाला?
काय दाखवणार तुम्ही?
ए राहायचं का तुला इथं?
नाही राहायचं मला आता.
काय
हा इथं काय मार खाऊन घ्यायला नाही आली मी.
राहायचं नाही? इकडे चल घरात.
नाही राहायचं.
हात बीत लावू नका.
एक मिनिट इकडं हो तू. या बघा, मारहाण करायची काही कारण नाही. उगा ऐकून घेतोय म्हणून काही बोलता काय तुम्ही?
काय ऐकून घेताय म्हणून? अहो सांगतो ना मी तिला.
काय सांगताय? अहो तुम्ही काय काय उद्योग करता ना, सगळा पत्ता ना पत्ता माहिती असतो मला. जुगार खेळताय, काय काय दारू पिताय, सगळे नाद आहे तुम्हाला, मला माहिती आहे.
तर माझा वैयक्तिक प्रश्न आहे ना.
अहो, वैयक्तिक प्रश्न आहे, त्याचा त्रास माझ्या पोरीला होतोय ना.
एवढा जर पुरीचा पोळ काय तर आधीच लग्न लावून द्यायचं ना, कशाला आम्हाला पळून आणायची वेळ आणली होती बार.
हे घे, हे ऐकायचं लागतंय आम्हाला आता.
ऐकायला दारात यायचंच नसतं ना. ए चल.
मी नाही येणार हा.
हो तुम्हाला एकच सांगतोय बरं का, लय झाली तुमची नाटकं.
हो
हात लावायचं कारण नाही. पोट भरता येत नाही ना बायकोची, तर हात तरी लावायचा नाही तिला. पोट भरायची का आधी? लाजा वाटलं पाहिजे तुम्हाला. दागिनं मोडून तिचं घर चालवता का तुम्ही? काय नाट करायचे स्वतः जेव्हा करा ना. आणि हे बघा, तुमचं हे असलं वागणं आहे ना, माझी पोरगी मी माझ्या घरी घेऊन चाललोय.
तसं नका करू मामा.
काय तसं ना करू, कळू देईन तुम्हाला मी. बायको नसले तिची किंमत कळन, हाय तवर नाही कळायची.
वैष्णवी तू घरात तू. मामा चुकलं मामा, मामा नका नेऊ तिला.
ना
नाही खरंच नाही माहित, चुकलं, चूक झाली.
उठा. आणि हे बघा, परत पोरीला हात लावला ना तंगड तोडी ना मी.
नाही.
कोण कोणाला कमी नसतं एवढं लक्षात ठेवा.
परत अशी चूक घडून देणार नाही. चुकलं माझं, खरंच चुकलं, मला माहितच नव्हतं मी काय करतोय ती काय चाललंय ती.
तुमचं वागणं सुधरा आता, आणि मी तिला घेऊन चाललो 2 महिन्यासाठी घरी.
नका नाही परत असं काय कानावर आलं ना मग घेऊन जा.
नाही नाही, तुम्ही बी याला थोडं सुधराच, आमच्या कानावर तुमचं सुधारणा येऊ द्या, मग मी तिला पाठवून देतो माघारी. आणि ते बी बरेच दिवस राहिले नाही आमच्या इकडे.
राहून दे की मामा,
राहून द्या. नाही, तुम्ही खरं सांगतो, तुमच्या पाया पडतो, सुधरायला का जरा.
मी सुधारायचा प्रयत्न करतो मामा खरंच.
अशाने वाटोळ करता ना अख्ख्या संसाराचं आणि पोरीचं बी माझ्या. चला पुढे चालू लागा तुम्ही, मी आलो गाडी वळून.
बाय.